नमो बुद्धाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपले स्पिरिच्युअल लॉर्ड बुद्धा चॅनलवरती. स्पिरिच्युअल लॉर्ड बुद्धा चॅनल आपल्यासाठी घेऊन येत आहे बुद्ध कथा, गौतम बुद्धांच्या जीवनावरील प्रेरक कथा, ज्या कथांपासून प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन बदलून टाकू शकता. बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मीयांचा सर्वात महत्त्वाचा सण व उत्सव आहे. हा सण जगभरात, विशेषतः भारतात वैशाख पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी तथागत गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती व महापरिनिर्वाण या तीनही घटना झाल्या आहेत. आपल्या मानवतावादी आणि विज्ञानवादी धम्म सिद्धांतामुळे तथागत बुद्धांना जगातील महापुरुष व गुरु मानले जाते. बौद्ध धर्मीयांची मोठ्या प्रमाणावर संख्या असणाऱ्या चीन, Japan, Vietnam, Thailand, Bharat, Myanmar, Sri Lanka, Singapore, America, Cambodia, Malaysia, Nepal, Indonesia या देशांसह सुमारे 180 देशातील बौद्ध लोक हा सण उत्साहात साजरा करतात. यातील अनेक देशात बुद्ध जयंतीची सार्वजनिक सुट्टी असते. भारतात देखील बुद्ध पौर्णिमेनिमित्त सार्वजनिक सुट्टी असते. बुद्ध पौर्णिमेला बोधगया येथे जगभरातून बौद्ध अनुयायी येतात आणि प्रार्थना करतात. बिहारमधील बोधगया हे बौद्ध धर्मानुयायांचे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. गृहत्यागानंतर सिद्धार्थांनी सत्याच्या शोधासाठी 7 वर्ष कठोर तपश्चर्या व साधना केली. त्यानंतर त्यांना बोधगया येथील एका बोधिवृक्षाखाली बुद्धत्व किंवा ज्ञानप्राप्ती झाली. ही घटना वैशाख पौर्णिमेला झाली. तेव्हापासून हा दिवस बौद्ध पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. बुद्ध पौर्णिमेच्या वेळी कुशीनगर येथे महापरिनिर्वाण विहार या ठिकाणी एक महिना तथागत गौतम बुद्धांचे स्मरण केले जाते. हे ठिकाण गौतम बुद्ध यांच्याशी संबंधित असले तरी बौद्धांसह आजूबाजूच्या परिसरातील अन्य लोक देखील या ठिकाणाला मोठ्या संख्येने भेट देतात व येथील बौद्ध विहारात आस्थापूर्वक पूजा करतात. या विहाराचे महत्त्व गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणाशी जोडले गेले आहे.
या विहाराचे स्थापत्य अजिंठा लेण्यांच्या विहारासारखे आहे. या विहारात गौतम बुद्धांची अंतिम क्षणाच्या मृत्यूशय्येवर पडलेल्या अवस्थेतील मूर्ती आहे. ही मूर्ती लाल मातीपासून बनवलेली आहे. जेथून मूर्तीसाठी माती काढली आहे तेथेच हा विहार तयार केला गेला आहे. विहाराच्या पूर्व भागात एक स्तूप आहे. तेथे गौतम बुद्धांवर अंतिम संस्कार झाले. बुद्ध जयंतीच्या दिवशी बौद्ध अनुयायी घरांमध्ये दिवे लावतात, घरे फुलांनी सजवतात. बौद्ध परंपरेतील धार्मिक ग्रंथाचे वाचन पठण केले जाते. विहारातील तसेच घरातील बुद्धांच्या मूर्तीची फुले वाहून, दिवे ओवाळून पूजा केली जाते. बोधिवृक्षाचीही पूजा केली जाते आणि त्याच्या फांद्यांना पताकांनी सुशोभित केले जाते. वृक्षाच्या आसपास दिवे लावले जातात. झाडाच्या मुळाशी दूध व सुगंधी पाणी घातले जाते. या दिवशी केलेल्या चांगल्या कामांमुळे पुण्य मिळते अशी समजूत आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी दिल्ली येथील संग्रहालयातील बुद्धाच्या अस्थी सर्वांच्या दर्शनासाठी बाहेर ठेवल्या जातात. तिथेही येऊन लोक प्रार्थना करतात. या दिवशी बौद्ध धर्माचे अनुयायी बौद्ध परंपरेतील लुंबिनी, सारनाथ, गया, कुशीनगर, दीक्षाभूमी अशा पवित्र धर्मस्थळांना जाऊन प्रार्थना व पूजा करतात. बौद्ध धर्माशी संबंधित सूत्रे, त्रिपिटके यातील भागांचे वाचन व पठण केले जाते. व्रताचा भाग म्हणून या दिवशी उपवास केला जातो, दानधर्म केला जातो. या दिवशी अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. वेगवेगळ्या देशात तेथील रीतिरिवाजानुसार आणि संस्कृतीनुसार कार्यक्रम आयोजित केले जातात. श्रीलंका तसेच अन्य आग्नेय आशियाई देशात हा दिवस वेसक उत्सव म्हणून साजरा केला जातो. हा वैशाख शब्दाचा अपभ्रंश आहे. या दिवशी बौद्ध घरांमध्ये दिवे प्रज्वलित केले जातात आणि फुलांनी घर सजवले जाते. बौद्ध धर्माच्या धर्मग्रंथांचे अखंड वाचन पठण केले जाते. बुद्ध विहारांमध्ये आणि घरांमध्ये अगरबत्त्या लावल्या जातात. बुद्ध मूर्तीजवळ फळ फूल चढवले जाते आणि दिवा लावून पूजा केली जाते.
बोधिवृक्षाची पूजा केली जाते. त्याच्या फांद्यांवर हार, रंगीत पताका सजवल्या जातात. मुळांना दूध व सुगंधित पाणी दिले जाते. वृक्षाच्या भोवती दिवे लावतात. या दिवशी मांसाहार वर्ज्य असतो. पक्ष्यांना पिंजऱ्यातून मुक्त करून खुल्या आकाशात सोडले जाते. गरिबांना भोजन व वस्त्र दिले जाते. बौद्ध अनुयायींना तेथे जाऊन प्रार्थना करता यावी यासाठी दिल्ली येथील बौद्ध संग्रहालयातील बुद्धांच्या अस्थी बाहेर काढून ठेवतात. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली 2 मे 1950 रोजी भारतात पहिली सार्वजनिक बुद्ध जयंती दिल्ली येथे साजरी झाली. या प्रसंगी आंबेडकरांनी बुद्धांच्या जीवनकार्यावर विचार मांडले. या जयंती समारोहास अनेक देशांचे वकील प्रतिनिधी, भिक्खू समुदाय व सुमारे 20,000 लोकांचा समुदायही उपस्थित होता. अशा प्रकारे भारतात बुद्ध जयंतीची सुरुवात झाली. 1951मध्ये आंबेडकरांच्याच अध्यक्षतेखाली 3 दिवसीय बुद्ध जयंती महोत्सव साजरा झाला. 1956ला बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यातील शेवटची बुद्ध जयंती दिल्लीतच साजरी केली. दिल्लीनंतर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रातही बुद्ध जयंतीस 1953 पासून सुरुवात केली. 1956 पर्यंत त्यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख उपस्थितीत बुद्ध जयंतीचे महाराष्ट्रात भव्य कार्यक्रम झाले. महाराष्ट्रातले बुद्ध जयंतीचे कार्यक्रम प्रामुख्याने मुंबईत झाले. भारतात व महाराष्ट्रात बुद्ध जयंती महोत्सवाच्या परंपरेची सुरुवात बाबासाहेब आंबेडकर यांनी केली, म्हणून ते भारतातील सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सवाचे प्रणेते ठरतात. इतर सर्व धर्मसंस्थापकांच्या जन्मदिनी देशात सुट्टी मिळते, मग मानवतेचा महान संदेश देणाऱ्या तथागत बुद्धांच्या जयंतीस सुट्टी का नाही? एकतर नियोजित सुट्ट्यातील एक सुट्टी कमी करा अथवा एक सुट्टी वाढवून आम्हाला द्या, अशी आग्रही मागणी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन केंद्र सरकारकडे केली होती. बुद्ध जयंती दिनी सार्वजनिक सुट्टी असावी ही 1942 पासूनची मागणी होती. आंबेडकरांच्या प्रयत्नांमुळे व दबावामुळे 27 मे 1953 रोजी केंद्र सरकारने बुद्ध जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केली. महाराष्ट्र सरकारने मात्र त्यावर्षी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली नाही. या सर्व बाबींचा उल्लेख बाबासाहेबांनी 1953च्या आपल्या मुंबईतील बुद्ध जयंती कार्यक्रमाच्या भाषणात स्वतः केला आहे. जगातील दुःख नाहीसे करण्यासाठी भगवान गौतम बुद्धांनी निरनिराळे मार्ग अनुसरले. यासाठी स्वतःचे घरदार सोडून ध्यान मार्ग आणि तपश्चर्येचा मार्गही अनुभवला. मात्र वैशाख शुद्ध पौर्णिमेला त्यांना ज्ञान प्राप्त झाले आणि दुःखाचे मूळ व ते नाहीसे करण्याचा मार्ग सापडला. ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते.
बौद्ध धम्मात प्रत्येक पौर्णिमेला विशेष असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. जगातील बौद्ध राष्ट्रांमध्ये पौर्णिमा श्रद्धेने पाळली जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले असता पौर्णिमेला आकाशात मंद वारा वाहत असतो. चंद्राचा आकार पूर्ण वाटोळा असतो आणि त्याचा प्रकाशही आपल्याला सुखावत असतो. त्याचप्रमाणे सागराला भरती येते. भरती येणे म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीशी पौर्णिमेच्या चंद्राचा आप, आप म्हणजेच पाण्याचा तेज, वायू आणि पृथ्वीचा संबंध येणे. त्याचप्रमाणे ज्या धातूंचे आपले शरीर बनले आहे त्यामध्ये हे सर्व तत्वे असल्याने व आपण पृथ्वीवरच राहत असल्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पृथ्वीवरील प्रत्येक सजीवांचा यामध्ये अंतर्भाव होतो. या दिवशी पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे व उपोसथ व्रताच्या आचरणाने मानवाला तसेच नैतिक व्यवस्थेला खूपच फायदा होतो. मानवाने कुशल कर्म केले तर मानवाला कुशल फळ मिळते. तसेच ते कुशल फळ मिळविण्यासाठी नैतिक व्यवस्थाही कुशल असावी लागते. कर्म हे नैतिक व्यवस्था राखतात, तर कर्म हे मानवांकडून केली जात असल्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मानवांवरच हा भार सोपविला गेला आहे. तेव्हा मानव हाच केंद्रबिंदू असल्याने मानवाने कुशल कर्म केले तर मानवता सुखी होईल. त्यासाठी बौद्ध धम्मातील मध्यम मार्गाने धम्माचरण करणे तितकेच गरजेचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी त्रिरत्न वंदना, त्रिशरण, पंचशील इत्यादी ग्रहण केले जाते. उपोसथ व्रत पाळले जाते. या दिवशी बुद्ध विहारात जाऊन तथागतांना अगरबत्ती, मेणबत्ती लावून पुष्प अर्पण करून पंचांग प्रणाम केला जातो. बौद्ध धम्मातील पवित्र ग्रंथाचे वाचन केले जाते. भंतेकडून धम्मदेसना ग्रहण करून त्यांना भोजन दान, संपत्ती दान केले जाते. शक्य झाल्यास चिवरदान करावे, ते पवित्र मानले जाते.
तथागत गौतम बुद्धांच्या शिकवणीमधील धम्मजीवनात सिद्धार्थ गौतमाच्या जन्मापासून महापरिनिर्वाणाच्या अंतिम क्षणापर्यंत पौर्णिमेचाच दिवस कारणीभूत असल्याने धम्मजीवनात बौद्ध उपासक उपासिकांना पौर्णिमेचे महत्त्व अपरंपार आणि अपूर्व असेच आहे. पौर्णिमा म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या मध्यावर असणारा शुक्ल पक्षीय 15वा दिवस होय. या दिवशी चंद्रमा पूर्ण गोलाकार व प्रकाशमान असतो. पौर्णिमेला चंद्र म्हणजे प्रसन्न, जागृत, परिपूर्ण जीवनाचे एक प्रतीक म्हणून मानले गेले आहे. सत्कार्य पार पाडण्यासाठी बौद्ध जीवन प्रणालीमध्ये पौर्णिमा हा दिवस पवित्र दिन म्हणून मानला गेला आहे. पूर्ण चंद्राचा प्रकाश स्पष्ट व शीतल असतोच, परंतु शांत व आल्हाददायकही असतो. चंद्रप्रकाशाने शरीराला दाह होत नाही, उलट तो सुखकारक व मन उल्हासित करणाराच असतो. पौर्णिमाला जे पवित्र व मोठेपण प्राप्त झाले आहे, त्यामागे अनेक महत्त्वपूर्ण प्रसंगाचा इतिहास आहे. तो म्हणजे भगवान बुद्धांचे संपूर्ण जीवनचरित्र होय. पौर्णिमेचे महत्त्व निसर्गनिमित्त वातावरणामुळे सिद्ध होते. हवा गतिमान होते. सूर्य व चंद्र यांच्या प्रकाशाचा अन उष्णतेचा लाभ अविरत 36 तास पृथ्वीवरील जीवसृष्टीला मिळतो. त्यामुळे जीवसृष्टीतील एक प्रकारचे उबदार व उत्तेजित वातावरण मानवी जीवनाला, प्राणीमात्राला पोषक असते. पृथ्वी, आप, तेज व वायू या निसर्गाच्या घटकांचा लाभ प्राणीमात्राला उपायकारक असल्याने प्रज्ञावंत तथागत जगद्गुरू भगवान बुद्ध हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उदात्त शिकवणीमुळेच आपणास लाभले आहेत. तथागतांचा जन्म, गृहत्याग, तपश्चर्या, ज्ञानप्राप्ती, धम्मप्रचार व प्रसार आणि शेवटी महापरिनिर्वाण पौर्णिमेस घडल्यामुळेच प्रत्येक पौर्णिमेला अत्यंत पवित्र मानली जाते. वर्षातील एकूण 12 पौर्णिमेंचे महत्त्व. चैत्र पौर्णिमा. या पौर्णिमेच्या दिवशी तथागतांनी उरुवेला येथील निरंजना नदीच्या काठी असलेल्या वटवृक्षाखाली सुजाता नामक नगरश्रेष्ठीच्या कन्येकडून खिरीचे दान स्वीकारून वैराग्य मार्गाची समाप्ती केलेल्या सोन्याच्या पात्रातून खीर आणली होती.
ते पात्र नदीच्या प्रवाहात फेकून दिले आणि मला जर ज्ञानप्राप्ती होणार असेल तर ते पात्र नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहत जाईल अशी कसोटी लावली आणि खरोखरच ते पात्र प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाऊन काळसर्पाच्या गुहेत बुडाले. त्यामुळे त्यांचा उत्साह द्विगुणित होऊन बुद्धगयेस त्यांनी चिंतन मननासाठी प्रयाण केले. वैशाख पौर्णिमा. लुंबिनी वनात इसवी सन पूर्व 563 साली शुक्रवार दिनी विशाखा नक्षत्री वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. तो जयंती दिन बौद्ध जगतात अत्यंत पवित्र असा मानला जातो. याच वैशाख पौर्णिमेस सिद्धार्थ गौतमास गया येथे पिंपळ वृक्षाखाली 4 आठवडे 4 पायऱ्यांनी चिंतन मनन केल्यामुळे ज्ञानप्राप्ती होऊन ते सम्यक संबुद्धत्व मिळवू शकले आणि वयाच्या 80व्या वर्षी मल्लांची राजधानी असलेल्या कुशीनारा येथे शालवृक्षाखाली महापरिनिर्वाणपदी पोहोचले. ज्येष्ठ पौर्णिमा. सिद्धार्थ गौतमाचा विवाह वयाच्या 16व्या वर्षी दंडपाणी नावाच्या शाक्य राजाची मुलगी यशोधरा हिच्याशी झाला. ती आपल्या सौंदर्याविषयी आणि चारित्र्याविषयी प्रसिद्ध होती. सिद्धार्थ गौतमास 20वे वर्ष लागले असताना सर्व प्रकारचे शिक्षण प्राप्त केल्यानंतर त्याला राजा शुद्धोधनाने शाक्यांच्या संघात प्रवेश करण्यास सांगितले. शाक्यसंघ पुरोहितांनी शाक्यांच्या असलेल्या संथागारात सिद्धार्थाचा अंतर्भाव करून त्यांच्याकडून सर्व नियमांचे पालन करण्याची शपथ दिली. आषाढ पौर्णिमा. या पौर्णिमेदिनी महामायेच्या कुशीत बोधिसत्व गर्भधारणा रूपाने प्रवेश करतात. या आनंददायी घटनेला गर्भमंगल दिन असे म्हणतात. रोहिणी नदीच्या पाणी वाटपावरून झालेल्या वादाबाबत संघ सेनापतीने केलेल्या युद्ध घोषणेस विरोध करून शांततेने प्रश्न सोडवण्याचा सल्ला दिला. परंतु संघाच्या नियमनामुळे शिक्षा म्हणून त्यांनी गृहत्याग केला. बुद्धगया येथे संबोधी प्राप्त केल्यानंतर सारनाथ येथील मृगदायवनात पंचवग्गीय भिक्खूंना धम्मदीक्षा देऊन धम्मचक्र प्रवर्तन केले. भगवंताच्या अनुयायांची दोन वर्गात विभागणी होत असे. पहिला वर्ग गृहस्थी अथवा सांसारिक उपासकांचा, तर दुसरा वर्ग भिक्खुसंघाचा. संघ ही भिक्खूंची संघटना. भगवंतांनी आपल्या अनुयायांचा एक संघ किंवा मातृभावाने एकत्रित आलेला समुदाय बनविला.
श्रावण पौर्णिमा. वाराणसीमध्ये काश्यप कुटुंबात तीन भाऊ होते. ते उच्च विद्याविभूषित कर्मठ धार्मिक जीवन जगत होते. त्या तीन भावांची नावे उरुवेला काश्यप यांचे 500 अनुयायी, नदी काश्यप यांचे 300 व गया काश्यपाचे 200 असे जटिल अनुयायी होते. ते सर्व फल्गू नदीकाठी एकत्रित राहत असत. तथागतांनी एक रात्र उरुवेला काश्यप यांच्याकडे राहण्याची इच्छा व्यक्त केली. काश्यपाने येथे एक नागराज मुचलिंद नावाचा आम्हास येऊन त्रास देत असल्याचे सांगितले. तेव्हा तथागतांनी तो मला त्रास देणार नाही असे सांगून एक रात्र तेथेच राहण्याची परवानगी मिळवली. नागलोक तथागतांचे मित्र असल्याचे काश्यपास माहीत नव्हते. नागराज मुचलिंद याने काश्यपाऐवजी तथागतांचा शांत, प्रसन्न आणि करुणामयी चेहरा पाहून तो नतमस्तक झाला. तो त्यांची पूजा करू लागला. काश्यपाला तो एक मोठा चमत्कार वाटल्याने आणि तथागतांनीच पुढाकार घेऊन काश्यप बंधूंना आर्य अष्टांगिक मार्ग सांगितला, तेव्हा तो प्रसन्न होऊन त्याच्यासहित त्याच्या बंधूंनी व सर्व त्यांच्या असलेल्या अनुयायांनीही धम्माची परिव्रज्या घेतली. भाद्रपद पौर्णिमा. श्रावस्तीचे राजे प्रसेनजित यांना तथागत आल्याचे कळले तेव्हा त्याने आपले दुःख, चिंता तथागतांना सांगितली. तथागतांनी त्यांना धम्म समजावून सांगितला. भगवान बुद्धांची अमृतवाणी ऐकून ते सद्दित झाले. तथागतांच्या चरणी आपले मस्तक ठेवून आपल्या कुटुंबासह उपासक झाला. तथागत राजगृह येथे राहत असताना राजा शुद्धोधनास आपल्या मुलाला भेटण्याची इच्छा झाली असता कालुदायीन यास तथागतांकडे पाठविले. त्याने निरोप दिल्यानंतर तथागत आपल्या शिष्यांसह कपिलवस्तू येथे आले. राजा शुद्धोधन आणि महाप्रजापतींनी आपल्या मुलाकडे पाहिले. त्याचे सौंदर्य, गांभीर्य, तेज पाहून ते थक्क झाले. तथागतांनी मातापित्यास धम्मदेसना दिली आणि यशोधरेस भेटण्यास गेले. तिने त्यांचे स्वागत केले आणि राहुलला वारसा मागण्यास पाठविले असता तथागतांनी राहुलला धम्मदेसना देऊन धम्माचा वारसा देऊन संघात सामील केले. अश्विन पौर्णिमा. भिक्खुसंघाच्या वर्षावासाची या दिवशी समाप्ती होऊन संघ धम्मप्रचार आणि प्रसारासाठी गावोगावी जाऊ लागले. याच वेळी तथागत न्यग्रोधारामात राहत होते. महाप्रजापती गौतमीने आपली संघप्रवेशाची इच्छा भगवंतास सांगितली. भगवंतांनी त्यास नकार दिला तेव्हा ती अश्रू ढाळीत निघून गेली. परंतु तिचा तो निर्धार कायम होता. तेव्हा तथागतांचे वास्तव्य वैशाली येथील कुटागाराच्या भवनात होते. तेथे महाप्रजापतीने आपल्या शाक्यकुळातील 500 स्त्रियांसह मुंडन करून पीतवस्त्रे धारण करून तथागतांसमोर पुन्हा तीच विनंती केली. महाप्रजापतीने मोठ्या अट्टहासाने स्वतःबरोबर आलेल्या 500 स्त्रियांनाही तथागतास त्यांनीच दिलेल्या व्यावहारिक 8 नियमास मान्य करून स्त्रियांना संघात सामील करून घेण्यास भाग पाडले. कार्तिक पौर्णिमा. बुद्धांचे संघसेनापती यांचे महापरिनिर्वाण झाले म्हणून या पौर्णिमेस सद्गुणांचे स्मरण दिवस असे म्हटले जाते. या पौर्णिमेस ऋतुपूर्व पौर्णिमा म्हणतात. यावेळी प्रकाशाची पूजा केली जाते. घरोघर असंख्य दीप उजाळले जातात. उपोसथ व्रत करून भिक्खू संघास भोजनदान देऊन त्यांच्याकडून धम्मदेसना ग्रहण केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा. ब्रह्मसहपत्तीची विनंती मान्य करून तथागतांनी आपल्या सिद्धांतानुसार असलेली धम्म शिकवण जगाला देण्याचे मान्य केले. अनाथपिंडकाने श्रावस्ती येथील जेतवन सोने भुईवर पसरवून जेत्याकडून घेऊन तथागतास दान म्हणून अर्पण केले. त्याचप्रमाणे दरोडेखोर अंगुलीमालाला धम्मदेसना देऊन संघात सामील करून घेतले. पौष पौर्णिमा. राजा बिंबिसार याने राजगृह येथील बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. वेळुवन भिक्षू संघास दान म्हणून अर्पण केले. यावेळी तथागतांनी वेळुवनात 45वा वर्षावास केला. यानिमित्त मोठ्या उत्सवाचे आयोजन करण्यात आले. माघ पौर्णिमा. वैशाली येथील सारंदस्य चैत्यविहारात तथागतांनी स्वतःच्या महापरिनिर्वाणाची घोषणा केली. या पौर्णिमेस स्मरण दिन असेही म्हणतात. फाल्गुन पौर्णिमा. शुद्धोदन राजाच्या विनंतीनुसार आणि कपिलवस्तूमधील सर्व नागरिकांच्या सांगण्यानुसार भगवान बुद्धांनी आपले पुत्र राहुल आणि भाऊबंद यांना संघात सामील करून घेतले. अशा तऱ्हेने वर्षाच्या 12 पौर्णिमा भगवान गौतम बुद्धांच्या महत्त्वपूर्ण जीवनाशी अत्यंत निगडित होत्या. त्याचप्रमाणे धम्मासंबंधीच्या अनेक घटनांचा या पौर्णिमांशी संबंध असल्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला बौद्ध उपासक उपासिकांनी उपोसथ व्रत पाळून धम्माचरण करावे. ते याप्रमाणे आहे. उपासकांचे उपोसथ व्रत. दर पंधरवड्याला हे व्रत याप्रमाणे करावे. दर पंधरवड्याला पौर्णिमा, अमावस्या, चतुर्थी आणि पंचमीच्या दिवशी अष्टांग उपोसथ व्रताचे पालन करावे. उपासकांनी ते याप्रमाणे पाळावे. प्रथम पंचशिलाचे म्हणजेच विशुद्धी मार्गाचे पालन करणे, प्राणी हिंसा न करणे, चोरी न करणे, खोटे न बोलणे, मिथ्याचार न करणे, मद्यपान न करणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, अवेळी भोजन न करणे, माला धारण न करणे, सुगंधी द्रव्य न लावणे, साध्या खाटेवर किंवा जमिनीवर काही अंथरूण निजणे. ह्या अष्टांग उपोसथ व्रताचे म्हणजेच 8 नियमांचे पालन करणे. ही आजीविका महिन्यातील वरीलप्रमाणे उल्लेखलेल्या पौर्णिमा, अमावस्या, चतुर्थी आणि पंचमीच्या दिवशी धारण करावी. धम्माबाबत वाचन, चिंतन, मनन करून शुद्धी प्राप्त करून घ्यावी. आपल्या कुटुंबात अथवा विहारात धम्मग्रंथाचे वाचन करून पुण्यसंचय करावा. ध्यान साधना करून मन सतत जागृत ठेवावे.
तर मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.